संजय गांधी यांच्याकडून ओमराज काळे पैलवान यांना पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
आणि या समयाला अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी गोविंद पवार तात्या या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. पैलवान गोविंद तात्या, मैदानात आखाड्यात चला. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुण्याला कोच म्हणून कार्यरत असणारे पैलवान गोविंद तात्या पवार या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपला या ठिकाणी सन्मान होतो. मैदानामध्ये चला.
भीमराव शेंबडे.
जनता जनता जनार्दनाला अभिवादन द्या.
भीमराव शेंबडे यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
घुटना.
काळे पैलवान यांच्यासाठी.
घुटना टाकण्याचा प्रयत्न पृथ्वीराज पाटीलचा. घुटण्याला बसला आणि घुटना घुटना पंचा सतर्का. घुटना, पुन्हा घुटना.
रोहन माने आणि जितेंद्र जगदाळे.
पंचा सतर्का. अतिशय तगडी कुस्ती चालू आहे.
पैलवान आखाड्यामध्ये या.
टाळ्या करा, टाळ्या, टाळ्या करा, टाळ्या. दोनही लढवा पैलवान आहेत, दोनही लढवा पैलवान आहेत. एक तुफानी कुस्ती चालली मैदानामध्ये.
माणिकराव, ही सगळी मंडळी खाली घ्यावी, पैलवान मंडळी.
पृथ्वीराज पाटील, म- सातारा जिल्ह्याच्या कीर्ती मुकुटातील अस्सल तारा. चांगल्या चांगला विजय संपादन केला त्या पृथ्वीराज पाटीलना. भारत मातेच्या कीर्ती मुकुटातील अस्सल हिरा ओंकार चौगुले.